यांच्या घरावर धाड पडल्याचा पहिला आरोप आला. त्यानंतर अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्याची बातमी आली. त्याच्यामुळे त्याच्यावरच चर्चा झाली की एकीकडे काँग्रेसची खाती गोठवली आहेत, काँग्रेसची सर्व खात्यांना सील लागलेलं आहे, दुसरीकडे झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना जेलमध्ये घातलं आहे, अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. हे सगळे प्रकार बघितल्यानंतर रशियामध्ये चालत असलेल्या राजकारणाची आवृत्ती या देशामध्ये होते. आपल्या विरोधकांना जेलमध्ये टाकून जेरेबंद करून टाकायचे, त्यांचं अस्तित्वच नष्ट करून टाकायचे, अशा पद्धतीचं राजकारण हे आपल्या संविधानालाच मान्य नाही आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं भाषण होतं की संविधान कितीही चांगलं असलं तरी त्याचा वापर करणारे आणि त्याचा अंमल करणारे जर चांगले नसले तर संविधान काहीच कामाचं नाही. आज एकंदर देशातली स्थिती पाहून खरोखरच संविधानाला घरघर लागली आहे आणि देशातली लोकशाही संपुष्टात येते हळूहळू असं वाटायला लागलं.
सर, भिवंडीच्या जागेवरतून काँग्रेसचे दयानंद चोरघे जे आहेत त्यांनी देखील दावा ठोकलेला आहे.
असं आहे की प्रत्येक पक्षातला प्रत्येक माणूस हा इच्छुक असतो, त्याच्यात काय म्हणजे त्याच्यात ते चुकीचं नसतं ना, त्यांनी एवढे वर्ष काम केलेलं असतं. कोएलिशनमध्ये सर्वात महत्त्वाचं असते म्हणजे पेशन्स आणि कॉम्प्रोमाइज.
ईशान्य मुंबई आणि भिवंडीपैकी काही
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण काही गोष्टी पवार साहेबांकडे कडून शिकायला हव्या की त्यांनी 77 साली पहिल्यांदा कोएलिशन केलं होतं. तेव्हा मोठा पक्ष जो असतो त्याचं हृदय मोठं असायला हवं आणि कोएलिशनमध्ये सगळ्यांनीच काहीतरी सोडायची वृत्ती मानसिकता ठेवली पाहिजे. कोएलिशन असंच होत नाही, कोएलिशन हे घ्या द्या घ्या द्या घ्या द्या या पद्धतीने होतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये
परंतु सांगलीच्या जागेवरतून
मग कुठली जागा सुट्टी आहे? ईशान्य मुंबई सुट्टी आहे का भिवंडी सुट्टी का तिढा दोघींचाही सुटतो?
असं आहे की अजून आमचं म्हणजे मी जे सांगितलं ते की आमचा वेळ केजरीवालांमध्येच अधिक गेला आणि आमचं वंचितशी बोलणं चालू आहे. त्या वंचितच्या किती जागा कुठनं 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 सोडायच्या त्याचं एक कॅल्क्युलेशन चालू होतं आणि त्याच्यानंतर मग आम्ही असंच गप्पा मारत बसलो.
दरम्यान काँग्रेसनं यादी जाहीर केलेली आहे. 7 जागा महाराष्ट्रातल्या ज्या आहेत त्याच्यावर त्यांनी उमेदवार जाहीर केलेले आहे. खरं तर कालच त्यापैकी बऱ्यापैकी जणांची नावं आलेली होती. त्यात अजून सांगलीचा समावेश नाही आहे आणि अजून काही जे 2-4 वादाच्या जागा आहेत त्यात समावेश नाही आहे.
असं आहे की म्हणून मी सांगितलं की कोएलिशन पॉलिटिक्समध्ये पेशन्स हा मेन असतो. आमच्या तोंडातनं एका जागेबद्दल तरी आम्ही बोललोय का?
शरद पवार साहेबांशी तुम्ही सगळे बोलता, तुम्ही जयंत पाटलांशी बोलत होतात आज अर्धा एक तास. आमच्या कोणाच्याही तोंडातनं एक तरी जागा आम्हाला मिळाली, आमचा उमेदवार हा आहे असं बोलणं झालं का? हे आमच्यावरती शरद पवारांची शिकवण आहे की कोएलिशनमध्ये तुम्हाला शांत बसून चर्चा करून तिघांनीही अंतिम करून तिघांनीही एकत्रित सामोरे जायला पाहिजे.
परंतु उद्धव ठाकरे परस्पर उमेदवारी जाहीर करतात ते.
पण उद्धव ठाकरेंनी मात्र आता एक परस्पर जागा जाहीर केलेली आहे.
ठीक आहे, प्रत्येकाच्या स्वभावाचा प्रश्न आहे ना. शरद पवारांनी एवढी कोएलिशन समजून घेणारा माणूस या देशामध्ये नाही आहे. म्हणजे केंद्रातलं कोएलिशन करणारा माणूस येतो, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे की तुम्ही पेशन्स ठेवा.
मग महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव आहे का? ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे जिथे जिथे सभा करतात तिथे तिथे वादाची जागा आहे सांगली, तरी तिथे देखील त्यांनी चंद्रहार पाटील उमेदवार म्हणून घोषित केलं.
ते आम्ही पण ऐकलं, तर उद्या त्यांची चर्चा करू.
घड्याळ चिन्ह
उद्या तरी फायनल होईल का? उद्या तरी फायनल होईल?
घडायचं ना नाही, उद्या
उद्या बैठक आहे.
प्रामुख्याने
2 दिवसात होईल, कारण का ते प्रकाश आंबेडकर अकोल्याला आहेत, ते मुंबईला आल्यावर फायनल होईल.
प्रामुख्याने भिवंडी, मुंबई आणि सांगली या तीन जागांवरती सध्या चर्चा सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. राष्ट्रवादीचा कोणत्या जागेवरती या तिघांपैकी दावा आहे?
हे बघा, आमचा दावा बिवा काही नाही आहे. खेळीमेळीच्या वातावरणात महाराष्ट्र विकास आघाडी व्हावी, महाविकास आघाडी व्हावी, ही साहेबांची आणि आमची सगळ्यांची मनापासून इच्छा आहे. त्यामुळे जो रस्सीखेच करण्याची आमची काही सवय नाही. स्वतःचा आकडा वागडून घेण्यासाठी आम्ही इथे बसलेलो नाही. आम्ही पहिल्यापासून जे धोरण ठरवलं होतं की जो कॅन्डिडेट जिंकू शकतो तो कुठल्याही पक्षाचा असो, त्याला ती उमेदवारी देऊन टाका. प्रश्न तेवढाच आहे आमच्याकडे.
सर, घड्याळ चिन्हाच्या संदर्भात एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाच्या समोरचं घड्याळ चिन्ह जे आहे ते झाकण्यात आलेलं होतं. त्यावरती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तुमच्याकडनं दावा करण्यात आला की जे जजमेंट सुप्रीम कोर्टाने 2 दिवसांच्या अगोदर देण्यात आलेलं होतं त्यामुळे ते घड्याळ चिन्ह जे आहे ते झाकण्यात आलं. परंतु राष्ट्रवादीच्या त्या पक्ष कार्यालयामधून सांगण्यात आले की निवडणूक अधिकाऱ्यांनी ते चिन्ह झाकलेलं आहे.
कुठल्याही पक्षाचं फक्त चिन्ह झाकलं जात नाही. जर रस्त्यावर पेंटिंग जरी असेल ना, त्या पेंटिंगला पांढरं मारलं जातं नावासकट. आम्ही काय आज आचारसंहिता बघत नाही, शेषनच्या जमान्यापासून आचारसंहिता बघतो. त्याच्यामुळे कदाचित असेल सुद्धा, पण जे काल इतक्या हिमतीने सांगत होते असं काही झालेलंच नाही, असं काही झालेलंच नाही, त्यांना माझा प्रश्न आहे की काय झालंय ते एक्झॅक्ट सांगा ना आम्हाला जरा.
तुमच्या पक्षाकडनं नोटीस वगैरे देण्यात येणार का काही?
सर, याला
अर्थातच असं आहे की compliance of what Supreme Court has said, ही मागणी तर आम्ही यांच्याकडे करणार ना, इलेक्शन कमिशनकडे, की याचं कंप्लायन्स झालंच पाहिजे. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे.
वंचित बहुजन आघाडीने सकाळच्या बैठकीला बोलवलं नाही म्हणून नाराजी व्यक्त केली होती.
नाही, तशी नाराजी आमच्याकडे काही व्यक्त केलेली नाही,
सर, सर, ऐका, सर, एक प्रश्न. सध्या अशी माहिती मिळत आहे की अजित पवार गटामध्ये नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे.
अंजली आंबेडकरांसोबत तुमचं बोलणं झालंय का?
अजित पवार गटामध्ये अजित पवार आणि सुनील तटकरे दोघं जण निर्णय घेत आहेत. छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, यांना ते विचारत नाही.
पण ही त्यांची नेहमीची सवय आहे. ही त्यांची नेहमीची सवय आहे त्या दोघांची. आमच्या पक्षात होते तेव्हाही एक जण आतमध्ये बसायचा, कधी बाहेरच यायचा नाही, आणि दुसरे जण आले की त्यांच्याबरोबर बसायचे, निर्णय घेऊन बाहेर जायचे. हे त्यांची आजची सवय नाही, त्यांची नेहमीची सवय आहे. ती काय भुजबळ साहेबांना माहीत नव्हती, ती काय प्रफुल्ल पटेलांना माहीत नव्हती, सगळ्यांना सगळ्यांच्या सवयी माहिती होत्या. आता फक्त दिसतंय हे आम्ही पूर्वीपासून अनुभवतोय, कोणाचंच ऐकायचं नाही. आणि वेळ आली तर शरद पवारांचं पण ऐकायचं नाही, अशी परिस्थिती होती.
आता निवडणुकीच्या तोंडावरती असे वाद बाहेर येत आहेत.
मला त्यांच्यातल्या वादाशी काही घेणं देणं नाही, मला काही करायचं नाही, पण ह्या दोघांचा मूळ स्वभाव कसा आहे?